नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा पिशव्या असतात, कापडाच्या पिशव्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. घरामध्ये अशाच पडून राहणाऱ्या या पिशवीपासून आज आपण अगदी सुंदर वस्तू तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला कपडे ठेवण्यासाठीचं खूप छान ऑर्गनायझर या ठिकाणी तयार होणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी दोन पिशव्या घेतलेल्या आहे, दोघंही कापडाच्या पिशव्या घेतलेल्या आहे आणि पिशवीचा जो साईडवाला जो भाग असतो, जो जॉईंट असतो, ते दोघं साईडवाले भाग आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. आता ठीक आहे, तुम्ही दोघं जर सेम पिशव्या जर वापरत असाल तर दोघं ज्यांची जी साईज आहे ती सेमच असणार आहे, परंतु अशी जर लहान मोठी जर पिशवी तुमच्याकडे असेल तर यामुळे दोघांची साईजसुद्धा आपल्याला सेम ठेवायची आहे. तर बघा, जो साईडवाला जो भाग आहे तो मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. एक साईड तर कट झाली, आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला त्याच पद्धतीने कट करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, दोघं साईडवालेच भाग आपल्याला फक्त कट करायचे आहे, जॉईंटवाले. खालचा भाग अजिबात कट करायचा नाही आहे किंवा वरचा देखील कट करायचा नाही आहे, कारण वरचा आणि खालचा भाग आपल्याला या ठिकाणी उपयोगाचा आहे, त्यामुळे दोघं भाग साईडचेच फक्त कट करायचे आहे. आता बघा, मी या ठिकाणी दोघं जे भाग आहे ते कट करून घेतले आहे. त्यानंतर आता याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी मी एक येल्लो पिशवी घेतलेली आहे आणि दुसरी जी आहे ती व्हाईट आहे. तुम्ही या ठिकाणी एक जरी पिशवी वापरली तरीही चालेल, परंतु हे जरा मजबूत व्हावं, लाईफ टाईमसाठी याचा वापर व्हावा यासाठी मी दोन पिशव्यांचा वापर करत आहे. समजा तुम्हाला जर एक पिशवी नसेल तुमच्याकडे एक्स्ट्रावाली, एकच पिशवी असेल तर तुम्ही या ठिकाणी एका पिशवीपासून देखील हे बनवू शकतात, परंतु तसं हे एका पिशवीपासून व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे आपल्याला दोनच पिशव्या या ठिकाणी वापरायच्या आहे. तर बघा, मी या ठिकाणी दोघं ज्या पिशव्यांचा म्हणजे एक पिशवी जरा मोठी होती त्यामुळे दुसरी जी व्हाईटवाली जी पिशवी आहे ती येल्लो पिशवीच्या आकारा इतकी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर दोघं सेम सेम पिशव्या वापरत असाल तर तशी कट करण्याची जास्त काही गरज पडणार नाही, कारण दोघं पिशव्यांचा आकारही सेमच राहणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी दोघं ज्या पिशव्या आहे ती मी या ठिकाणी जे स्टॅपलर आहे स्टॅपलरची पिन मारून व्यवस्थित पॅक करून घेत आहे. तुम्ही हवं तर सुई धाग्याने देखील याला शिवलं तरीही चालेल. सुई धागाने नसेल शिवायचं तर जी आपली ग्लूगन असते त्या ग्लूगनने देखील तुम्ही याला पॅक करू शकता. तुम्हाला जे काही सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही याला दोघं पिशव्यांना एकमेकाला जॉईन करायचं आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. तर बघा, दोघं पिशव्या जॉईन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अजून एक गोष्ट पुढे करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती व्यवस्थित समजेल. आता बघा, एक प्रकारचं अशा प्रकारचं हे टूल्स तयार झालेलं आहे, परंतु यामध्ये अजून काही गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहे, त्या देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, या ठिकाणी आता हा पिशवीचा जो भाग आहे तो तयार झाला. आता मधला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे एक कार्डबोर्डचा पुट्टा.
जो कडकवाला पुट्टा असतो तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. आणि बघा जे सेंटर आहे पिशवीचं त्या सेंटरमध्ये अशा पद्धतीने खालच्या साईडने ठेवलेलं आहे. आणि आता मी जी आपले हे असतं स्टॅपलर असतं त्या स्टॅपलरची पिन देखील याला व्यवस्थित मारून घेत आहे, जेणेकरून तो जो पुट्टा आहे तो व्यवस्थित एका ठिकाणी फिक्स राहील, हलणार नाही यासाठी. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. तर बघा जो सेंटर आहे त्या सेंटरमध्ये आपण अशा पद्धतीने कार्डबोर्डचा पुठ्ठा ठेवलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा किंवा कुठे याला ठेवायचं ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा अगदी छान आणि सुंदर अशी फ्री ऑफ कॉस्टमधलं आपलं हे ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. अशा प्रकारचे जे ऑर्गनायझर असतात बाजारामध्ये भरपूर महाग मिळतात, तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने याला बनवलेलं आहे. तुम्ही यामध्ये भरपूर असे कपडे, लहान मुलांचे कपडे किंवा तुमच्या साड्या किंवा जीन्स, टी शर्ट, भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात आणि दिसायला देखील छान आहे आणि मजबूत देखील आहे. तर बघा आपल्या सर्वांच्याच कपाटामध्ये एक रॉड दिलेला असतो. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की कपाट लाकडाचं असू द्या किंवा मग लोखंडाचं असू द्या, कुठल्याही कपाटाला एक असा मोठा कप्पा असतो वरच्या साईडने आणि त्याला रॉडसुद्धा दिलेला असतो. तर आपण त्या रॉडला इतर काही हँगर वगैरे, टी शर्ट, कोट वगैरे अडकवतो. कधी कधी ते जे रॉड आहे ते रिकामच राहतं आणि खालचे जे कपडे आहे पूर्ण आपण रॉडपर्यंत काही ठेवत नाही, कारण जर ठेवले तर ते कधी पडतील ते सांगता येत नाही, त्यामुळे जास्त काही वरतीपर्यंत कपडे जात नाही आपले ठेवले. तर बघा त्याच रॉडला आज आपण हे जे आपण पिशवीचं हे ऑर्गनायझर जे बनवलेलं आहे ते व्यवस्थितरित्या अशा प्रकारे अडकवायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही भरपूर असे कपडे देखील ठेवू शकतात. खूप छान ट्रिक आहे आणि कमी मेहनतीमध्ये कमी खर्चामध्ये तयार केलेले आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.